तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. आज मी एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. तुमच्या रोजच्या आहारामध्ये प्रोटीनचं स्थान किती महत्त्वाचं आहे आणि खरंच तुम्ही ते पुरेसे घेताय का? आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीला, स्नायूला, त्वचेला, केसांना, अगदी रोगप्रतिकार शक्तीलाही प्रोटीन लागते. म्हणजे जेव्हा तुम्ही प्रोटीन कमी खातात तेव्हा स्नायूचं पोषण योग्यरित्या होत नाही. पण धक्कादायक वास्तव हे आहे की भारतात ऐंशी टक्क्याहून जास्त लोक त्यांच्या आहारामध्ये आवश्यक प्रोटीन घेतच नाही. कारण आपल्या पारंपरिक जेवणामध्ये भात, पोळी, भाजी यावरच भर असतो. पण प्रोटीनचं घटक जसं की डाळी, उसळी, दूध, अंडी, मांसाहार किंवा कडधान्य हे काही प्रमाणात घेतलं जातं. त्यामुळे काही लोकांच्या शरीरात प्रोटीनची कमतरता जाणवू लागते. थकवा, अशक्तपणा, केस गळणे, पचन बिघडणे, वारंवार आजारपण आणि कामावर लक्ष केंद्रित न होणे हे त्याचे सुरुवातीचे लक्षणे असतात. आयुर्वेदानुसार बल्य म्हणजेच शरीराला बळ देणारे अन्न यात प्रोटीन संपन्न अन्नाचा समावेश होतो. आयुर्वेदामध्ये मांस, रस, क्षीर म्हणजेच दूध, यव म्हणजेच जव आणि मुगासारख्या अन्नपदार्थाचा विशेष उल्लेख आहे, जे शरीराला नवचैतन्य आणि आरोग्य प्रदान करतात. म्हणून आज आपण या विषयावर सविस्तर समजून घेणार आहोत की भारतीय आहारामध्ये प्रोटीनचं इतकं प्रमाण कमी का आहे आणि आपण हे कसं सुधारू शकतो. तुमचं आरोग्य तुम्हाला बळकट करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की लक्षपूर्वक पहा. मित्रांनो, भारतीय आहाराचं जेव्हा काळजीपूर्वक निरीक्षण केलं जातं त्यावेळी एक गोष्ट स्पष्ट दिसते. आपल्या पारंपरिक जेवणामध्ये प्रोटीनपेक्षा कार्बोहायड्रेटचा भरणा जास्त असतो. म्हणजे आपण रोजच्या जेवणामध्ये भात, पोळी, भाजी, आमटी, भाकर, पापड, लोणचं असे पदार्थ आवडीनं खातो. पण या सगळ्यांमध्ये प्रथिनांचं म्हणजेच प्रोटीनचं प्रमाण खूप कमी असतं. त्यात बटाट्याची भाजी, तळलेले पदार्थ हे रोजच्या जेवणामध्ये वारंवार असतात. त्यामुळे पोट भरतं पण शरीराला आवश्यक असं प्रोटीन किंवा पोषण मिळत नाही. आपण म्हणतो दूध घेतो, डाळी खातो, पण त्या प्रमाणात पुरेसे नसतात. दुसरीकडे शाकाहारी असलेल्या घरांमध्ये डाळी, दूध, कडधान्य यावरच प्रोटीनसाठीचा भर असतो, पण त्या देखील सढळपणे खाल्ल्या जात नाही. अनेक वेळा कौटुंबिक सवयी, आर्थिक मर्यादा, माहिती अभावी किंवा अन्नपदार्थाबद्दल गैरसमज यामुळे प्रोटीनयुक्त अन्नाकडे दुर्लक्ष होतं. त्यात अजून एक मोठी अडचण म्हणजे जेवणाच्या वेळा. अनेक लोकांचा नाश्ता चुकतो, दुपारी जेवण उशिरा घेतलं जातं आणि रात्री उशिरा तेलकट किंवा जड जेवण घेतलं जातं. या असंतुलित वेळामुळे शरीरातील पोषण शक्ती बिघडते आणि प्रोटीनचं शोषणही कमी होत जातं. अशा परिस्थितीत शरीरात प्रोटीनची कमतरता सहज निर्माण होते आणि त्याचे परिणाम दीर्घकालीन आरोग्यावर होतात.
आयुर्वेदामध्ये प्रोटीन या शब्दाचा उल्लेख जरी नसला तरी त्याची संकल्पना अत्यंत सूक्ष्म आणि सखोलरित्या मांडलेली आहे. प्रोटीनला आयुर्वेदामध्ये मांस धातूशी जोडले गेलेले आहे, जी सप्तधातूपैकी एक महत्त्वाचा धातू मानला जातो. मांस धातू म्हणजेच आपल्या शरीरातील स्नायूची घनता, ताकद, ऊर्जेची साठवणूक आणि एकूण शरीराची रचना टिकून ठेवणारा पाया मानलं जातं. बलम मांसांत जायन्ते हा आयुर्वेदिक सिद्धांत स्पष्ट सांगतो की बल किंवा ताकद मांस धातूपासूनच मिळते आणि तो मांस धातू योग्य आहारातूनच तयार होतो. आयुर्वेदातील अनेक प्राचीन ग्रंथामध्ये काही विशिष्ट अन्न पदार्थाचा उल्लेख बल्य म्हणजे शरीराला बल देणारे म्हणून केला जातो. यामध्ये मूग म्हणजेच मुद्र, उडीद म्हणजेच माश, तीळ, दूध, दही, गोघृत यांचा समावेश आहे. हे सर्व पदार्थ आजच्या भाषेत सांगायचं झाले तर प्रोटीनचं नैसर्गिक स्रोत आहेत. आयुर्वेद हे देखील सांगतो की मांस धातू योग्य प्रमाणात तयार झाला नाही तर पुढील धातू म्हणजेच मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र धातू यांचं पोषणही खंडित होतं. विशेषतः शुक्र धातू जो पुनरुत्पादक क्षमतेशी संबंधित आहे तोही योग्य मांस धातू आणि त्यामुळे योग्य प्रोटीनशिवाय विकसित होत नाही. आजच्या युगामध्ये प्रोटीन फक्त स्नायूचं पोषण करणारे नव्हे तर मेंदूच्या कामकाजासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि शरीरातील पेशींच्या दुरुस्तीकरता अनिवार्य असा घटक झाला आहे. म्हणून आयुर्वेदामध्ये प्रोटीनयुक्त अन्नाला सर्वांगीण आरोग्याचा पाया मानलं गेलं आहे. योग्य प्रमाणात प्रोटीनयुक्त अन्न घेतल्याने शरीराला ओज प्राप्त होतं, जे आयुर्वेदामध्ये दीर्घ आयुष्य आणि रोगप्रतिकार शक्तीचं लक्षण मानलं जातं. प्रोटीन मिळवण्याचे योग्य स्रोत कोणते ते आता आपण थोडक्यात समजून घेऊया. मित्रांनो, आपल्या शरीरासाठी प्रोटीन म्हणजे एक अत्यावश्यक घटक आहे, पण सगळं प्रोटीन सारखंच नसतं हेच लक्षात घ्यायला हवं. प्रोटीन हे मुख्यतः दोन प्रकारचं असतं. एक म्हणजे संपूर्ण म्हणजेच कम्प्लीट प्रोटीन आणि दुसरं म्हणजे इनकम्प्लीट प्रोटीन. संपूर्ण प्रोटीन म्हणजे असं प्रकारचं प्रोटीन ज्यातून आपल्या शरीराला नऊ प्रकारचे अत्यावश्यक अमिनो ॲसिड्स मिळतात. ही अशी ॲसिड्स आहेत जी शरीर स्वतः बनवू शकत नाही, म्हणून हे प्रोटीन शरीरासाठी खूप महत्त्वाचं ठरतात. संपूर्ण प्रोटीन मिळवण्यासाठी शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ अंडी, दूध, दही, सोया हे शाकाहारी स्रोत आहेत, तर मांसाहारांसाठी चिकन, मटन, मासे, विशेषतः गोड्या पाण्यातील मासे आणि कोळंबी हे उत्कृष्ट स्रोत मानले जातात. मांसाहारामध्ये नैसर्गिकरित्या संपूर्ण प्रोटीन आढळतं, जे स्नायूच्या विकासासाठी, इम्युनिटीसाठी आणि ऊर्जेसाठी उपयुक्त असतात. पण आपण जर रोजच्या जेवणामध्ये फक्त डाळ, भात, पोळी, भाजी एवढंच घेतलं तर ते अपूर्ण प्रोटीनचं एक उदाहरण ठरतं. अशा वेळी त्याला जर एक कप दूध, एक उकडलेलं अंड किंवा थोडा उकडलेला मासा किंवा चिकन याची जोड दिली तर तेच जेवण पौष्टिक आणि संपूर्ण प्रोटीनयुक्त बनतं. म्हणून जेवण करताना फक्त किती खाल्लं एवढं न पाहता काय खाल्लं याकडे लक्ष द्या.
कारण प्रोटीन योग्य प्रमाणात आणि योग्य स्रोतातून मिळालं तरच शरीर खऱ्या अर्थानं बळकट होतं. मित्रांनो, शाकाहारी लोकांनी आता प्रोटीन कसं वाढवावं ते एकदा आपण समजून घेऊया. शाकाहारी लोकांसाठी प्रोटीन मिळवणं थोडंसं आव्हानात्मक वाटतं, कारण बहुतेक शाकाहारी अन्नामध्ये संपूर्ण अमिनो ॲसिडचं प्रमाण थोडंसं कमी असतं. पण हे लक्षात घ्या की हे अशक्य मुळीच नाही. आपण जर नीट विचारपूर्वक आहारामध्ये योग्य घटकांचा समावेश केला तर शाकाहारी आहारातून सुद्धा शरीराला आवश्यक असलेले प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळू शकतं. उदाहरणार्थ सोयाबीन हे शाकाहारी प्रोटीनचा खजानाच आहे. त्याचप्रमाणे मूग डाळ, चवदार राजमा, उकडलेले हरभरे, नाचणी, तीळ, शेंगदाणे हे सगळे पदार्थ शरीराला चांगल्या प्रकारे पोषण देतात. याशिवाय दूध, ताक, पनीर, दही सारख्या दुग्धजन्य पदार्थांचा रोजच्या जेवणामध्ये समावेश केला तर प्रथिनांचं प्रमाण निश्चित वाढतं. शाकाहारी आहारामध्ये स्मार्ट कॉम्बिनेशन हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे काय तर पोळी आणि डाळ भात आणि दही किंवा उपमा आणि दूध अशा जोड्या केल्या तर त्यातून मिळणारं प्रोटीन एकमेकांना पूरक ठरतं आणि शरीराला संपूर्ण प्रथिने मिळतात. यासोबत अंकुरलेले कडधान्य म्हणजेच उगवलेले मूग, चणे किंवा मोठ्या उसळीसारख्या डाळी या देखील बायो अवेलेबल प्रोटीनचं चांगला स्रोत ठरतात. म्हणजे शरीर त्या प्रथिनांना लवकर शोषून घेतं. म्हणजे शाकाहारी असाल तर घाबरू नका. आपला आहार फक्त शिस्तबद्ध आणि विचारपूर्वक आखला की शरीरही सदृढ राहतं आणि प्रोटीनची कमतरताही जाणवत नाही. भारतीय लोक प्रोटीन कमी खातात आणि त्याचे तोटे शरीराला होतात. ते काय आहेत एकदा आपण समजून घेऊया. मित्रांनो, आपल्या देशात अजूनही प्रोटीनबद्दल पुरेशी जागरूकता नाही. अनेकांना असं वाटतं की प्रोटीन फक्त जिम करणारे किंवा बॉडी बिल्डर्स घेतात, पण हा एक मोठा गैरसमज आहे. खरं तर आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला, संपूर्ण कार्यप्रणालीला प्रोटीनची गरज असते. मग तुम्ही लहान मुलं असो किंवा तरुण असो किंवा वयस्कर व्यक्ती असो, प्रोटीन हा शरीराचा एक मूलभूत घटक आहे जो आपल्या ऊर्जेपासून ते शरीराच्या दुरुस्तीसाठी सगळ्याच गोष्टीत काम करत असतो. जर आहारामध्ये प्रोटीन कमी असेल तर त्याचे परिणाम नकळतपणे आपल्या शरीरावर दिसायला लागतात. केस गळायला लागतात, त्वचा कोरडी पडते, थोड्या थोड्या गोष्टीमध्ये थकवा जाणवतो, मसल्स म्हणजे स्नायू कमकुवत होतात. इतकंच नाही तर रोगप्रतिकार शक्ती सुद्धा कमी होते आणि वारंवार सर्दी, ताप किंवा इन्फेक्शन होऊ लागतं. मित्रांनो, तुम्ही फार काही शारीरिक मेहनत घेत नसाल तरी दिवसभर मानसिक थकवा जाणवतो आणि भुकेचं नियंत्रणही बिघडतं. सतत काहीतरी खावंसं वाटतं पण पोषण मिळत नाही. त्यामुळे शरीराची पुनर्बांधणी म्हणजे जखम भरून येणे, पेशींची दुरुस्ती या सर्व क्रिया कमजोर होतात. म्हणून प्रोटीन हे केवळ एक पोषक तत्व नसून शरीरासाठी एक संरक्षक कवच आहे. त्यामुळे वय काहीही असो, व्यायाम करत असाल किंवा व्यायाम करत नसाल, प्रोटीनकडे दुर्लक्ष न करता त्याला आहारात स्थान दिलंच पाहिजे.
किती प्रोटीन आवश्यक आहे आणि योग्य प्रमाण काय असावं? मित्रांनो, आपण रोज किती प्रोटीन घेतो याची अनेकदा आपल्याला कल्पना नसते, पण आरोग्य तज्ज्ञ सांगतात की आपल्या वजनाच्या प्रत्येक किलोसाठी किमान एक ग्रॅम प्रोटीन शरीराला लागत असतो. म्हणजेच जर तुमचं वजन साठ किलो असेल तर रोजच्या आहारातून साठ ग्रॅम प्रोटीन मिळणं आवश्यक आहे. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपल्या भारतात ही गरज पूर्ण होतच नाही. आकडे सांगतात की भारतीय पुरुष सरासरी अठ्ठावन्न ग्रॅम आणि महिला फक्त शेहेचाळीस ग्रॅम प्रोटीन रोज घेतात. म्हणजे दोघंही आवश्यकतेपेक्षा कमी प्रोटीन घेत असतात. त्यामुळे अनेकांना वारंवार थकवा येणे, केस गळणे, रोगप्रतिकारशक्ती कमी होणे असे त्रास जाणवतात. त्यामुळे आपल्या आहारामध्ये रोज किती प्रोटीनचा समावेश आहे याचं मोजमाप करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आपल्या अन्नामध्ये किती प्रोटीन आहे हे थोडंसं समजून घेतलं तर आपला आहार अधिक संतुलित करता येतो आणि शरीर तंदुरुस्त राहते. प्रोटीनचं प्रमाण वाढवण्यासाठी घरगुती काही उपाय आहे ते एकदा जाणून घेऊया. नाश्त्यामध्ये एक उकडलेलं अंड किंवा एक ग्लास दूध घ्या. दुपारच्या जेवणामध्ये डाळी, पनीर किंवा राजमा वापरा. रात्री स्प्राऊटची उसळ, मुगडाळ आणि ताक घ्या. लोणच्याऐवजी दही, पापडाऐवजी भाजलेले तीळ वापरा. पातळ शरीर असलेल्यांनी ताक, तूप आणि प्रथिनयुक्त खीर खावी. याशिवाय नियमित योग आणि प्राणायाम करावा, कारण यामुळे पचनशक्ती सुधारते आणि पचनशक्ती सुधारल्याशिवाय प्रोटीन शोषले जात नाही. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेत असाल तर तुमच्या रोजच्या जेवणामध्ये प्रोटीनसाठी जागा ठेवा. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित हास्य करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.